नमस्कार. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. आषाढी एकादशी आता आलेली आहे. दरवर्षी तुकाराम महाराजांची पालखी, ज्ञानेश्वर महाराजांची पालखी, गजानन महाराजांची पालखी पंढरपूरकडे रवाना होत असते. तर यावर्षी श्री संत तुकाराम महाराजांची पालखी अठरा जून दोन हजार पंचवीसला देहूहून पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. ही पालखी सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूरला पोहोचणार. या पालखी सोहळ्याचं संपूर्ण वेळापत्रक व्यवस्थित तयार केलेलं असतंय. यावर्षी तिथीनुसार अंधुर्णे येथे होणारा मुक्काम फक्त रद्द करण्यात आलेला आहे. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा तीनशे चाळीसावा पालखी सोहळा अठरा जून रोजी श्री क्षेत्र देहूगाव येथून दुपारी प्रस्थान करणार आहे. तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा अठरा जूनला सुरू होणार असून हा सोहळा सहा जुलैला पंढरपूरमध्ये दाखल होईल. तेथे पालखी सोहळा सहा जुलै ते दहा जुलै दोन हजार पंचवीस अखेर मुक्कामी असणार आहे. या पालखी सोहळ्यात तिथीचा क्षय झाल्याने यावर्षी अंथुर्णे गावात मुक्काम रद्द केलेला आहे. यंदा पालखी लोणी काळभोरपासून पुढे गेल्यानंतर दुपारी एक तास आराम करायसाठी शिंदवणे चौकात थांबणार आहे. हा पालखी सोहळा चौतीस दिवसांचा प्रवास करून पस्तीसाव्या दिवशी पुन्हा आपल्या देहूमध्ये दाखल होणार आहे. पहिला मुक्काम इनामदार वाड्यात होईल. गुरुवारी एक एक एकोणीस जून रोजी इन पालखी इनामदार वाड्यातून बाहेर पडल्यानंतर पहिल्या abhang आरतीसाठी अनगडशहा दर्ग्याजवळ थांबेल. दुसरा abhang आरतीसाठी पालखी चिंचोली येथील पादुका मंदिरात थांबेल. संध्याकाळी आकुर्डी येथील विठ्ठल मंदिरात मुक्कामासाठी थांबेल. शुक्रवारी पालखी नानापेठ येथील निवडुंग विठ्ठल मंदिरात असेल. शनिवारी पालखी याच मंदिरात मुक्कामी असेल. रविवारी पालखी पुण्याहून लोणी काळभोर कदम वस्तीकडून पालखी तळाकडे रवाना होईल. सोमवारी यवत येथील भैरवनाथ मंदिरावर पालखीचा मुक्काम असेल. मंगळवारी वरवड येथील विठ्ठल मंदिरात पालखीचा मुक्काम असेल. पंचवीस जूनला पालखी उडवंडी गवळ्याची येथे मुक्कामी असेल. सव्वीस जूनला पालखी बारामती शारदा विद्यालयाच्या प्रांगणात मुक्काम करेल. सत्तावीस जूनला सणसर येथे मुक्कामी असेल. अठ्ठावीस जूनला पालखी सणसर येथून पहाटे निघेल व वाटेत बेलवडी येथे पहिले गोल रिंगण करेल. त्या रात्री पालखी निमगाव केतकी येथे त्या तळावर मुक्कामाला राहील. एकोणतीस जूनला पालखी इंदापूर येथे दुसरे गोल रिंगण करेल.
तीस जूनला पालखी सराटी येथे मुक्कामी असेल. एक जुलैला सकाळी संत तुकाराम महाराजांच्या पादुकांना सराटी येथे निरास्नान घालून पुढे पालखी अकलूजकडे रवाना होईल. तिथे तिसरे गोल रिंगण पूर्ण करेल. पालखी अकलूजकडून माने विद्यालयाच्या प्रांगणात मुक्काम करेल. दोन जुलैला पालखी अकलूजवरून निघेल आणि दुपारी माळीनगर येथे उभे रिंगण करेल. पालखी रात्री बोरगाव येथील पालखी तळावर मुक्कामी राहील. तीन जुलैला तोंडले बोंडले येथे धावा करून पालखी पिराची कुरवली येथे मुक्कामासाठी रवाना होईल. चार जुलैला पालखीचे सकाळी बाजीराव विहीर येथे दुसरे उभे रिंगण पार पडेल. त्यानंतर पालखी वाखरी येथील पालखी तळावर मुक्कामी राहील. पाच जुलैला पालखी सकाळी वाखरी येथून निघून पंढरपूरकडे रवाना होईल. सायंकाळी श्री क्षेत्र पंढरपूर शहरात प्रवेश करेल. रात्री पालखी श्री संत तुकाराम महाराज मंदिर नवीन इमारतीमध्ये विसावेल. तेथे पालखी रविवारी सहा जुलै ते गुरुवार दहा जुलै अखेर मुक्कामी असेल. दहा जुलैला पालखी सोहळा दुपारनंतर देहूकडे परतीच्या प्रवासाला सुरुवात करेल. हा बारा दिवसांचा परतीचा प्रवास संपवून हा सोहळा थेट देहू गावामध्ये एकवीस जुलैला दुपारी पोहोचेल व तेथील मंदिरात पालखी सोहळ्याची सांगता होईल. असा हा तुकाराम महाराजांचा पालखी सोहळ्याचा आराखडा आहे. तुकाराम महाराजांची पालखी अतिशय सुंदरतेने फुलांनी सजवलेली रथ असतो, खूप सुंदर बघायला असतो. जिथे तुम्हाला जवळ पडेल तिथे तुम्ही त्या रथामध्ये, त्या पालखी सोहळ्यामध्ये सामील होऊन त्या पालखी सोहळ्याचा आनंद घेऊ शकता. धन्यवाद.